अखेर Arvind Kejriwal तिहार जेलमधून बाहेर पडले. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. गेले एकशे सत्याहत्तर दिवस Arvind Kejriwal तिहार तुरुंगात होते. मात्र सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे Arvind Kejriwal यांचा तुरुंगवास आता संपलेला आहे. का होते केजरीवाल तुरुंगात? ते मुख्यमंत्री असून सुद्धा कोणत्याही कागदावर सही का करू शकणार नाहीत? काय आहे हे प्रकरण आणि आता ते बाहेर जरी आले आहेत तरी त्यांना कोणत्या अटींचं पालन करायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. राजकारणात ज्यांना मफलर मॅन म्हणून ओळखलं जातं ते Arvind Kejriwal आता तिहार जेलमधून बाहेर आलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जामीन दिलेला आहे, पण या जामिनाच्या अटी मात्र फार कठीण आहेत. त्यांना दहा लाखांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर जामीन दिला गेलेला आहे. याशिवाय अनेक अटी टाकण्यात आलेल्या आहेत. काय आहेत या अटी जाणून घेऊया. Arvind Kejriwal ना मुख्यमंत्री कार्यालयात जाऊ शकणार आहेत ना सचिवालयात. आवश्यक असल्याशिवाय कोणत्याही सरकारी फाईलवर स्वाक्षरी करू नये. संबंधित खटल्याबाबत कोणतेही सार्वजनिक विधान किंवा टिप्पणी त्यांना करता येणार नाही. कोणत्याही साक्षीदाराशी कोणत्याही प्रकारे संपर्क साधायचा नाही. या प्रकरणाशी संबंधित कोणत्याही अधिकृत फाईलमध्ये हस्तक्षेप त्यांना करता येणार नाही. गरज भासल्यास ट्रायल कोर्टात हजर राहून तपासात सहकार्य करावं. आता अरविंद केजरीवालांना सीबीआयने अटक कशासाठी केली होती ते जाणून घेऊयात. Arvind Kejriwal जेलमध्ये का गेले? दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना नवीन मद्य धोरण प्रकरणातला भ्रष्टाचार आणि अनियमिततेच्या आरोपावरून ईडीनं एकवीस मार्चला अटक केली होती. त्यानंतर त्यांची रवानगी ईडी कोठडीत करण्यात आली. मद्य धोरण प्रकरणात केजरीवाल यांच्यावर झालेले आरोप, ईडीनं केलेली कारवाई, अटक आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडीत नेमकं काय घडलं ते आपण सर्वात आधी जाणून घेऊया. मनीष सिसोदिया यांच्या नेतृत्वात नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीत नवीन अबकारी धोरण लागू करण्यात आलं होतं. पण हे धोरण लागू करताना मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप विरोधकांनी केला. दिल्ली सरकारची दिल्लीतील मद्य व्यवसायातील भागीदारी संपवून खासगी कंपन्यांना फायदा करून देणं हा या धोरणाचा उद्देश असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. नव्या मद्य धोरणाअंतर्गत होम डिलिव्हरीसह इतर नव्या सुविधांचाही समावेश करण्यात आला होता. तसंच मद्य विक्रेत्यांना मद्याच्या किमतीवर सूट देण्याची किंवा दर ठरवण्याची परवानगीही दिली होती. या सर्वांमुळे दिल्ली सरकारला मोठा तोटा झाला आणि महसुलामध्ये घट झाल्याचा आणि दिल्ली सरकारनं यात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. केजरीवालांवर सीबीआयने लावलेले आरोप जाणून घेऊयात. उत्पादन शुल्क विभागाचे नवीन धोरण उपराज्यपालांकडे मंजुरीसाठी पाठवले नाही. सरकारने अठ्ठावीस डिसेंबर ते सत्तावीस जानेवारी या कालावधीत परवाना शुल्कात चोवीस पूर्णांक दोन टक्के सूट दिली. सरकारी तिजोरीचे अंदाजे एकशे चव्वेचाळीस पूर्णांक छत्तीस कोटी रुपयांचं नुकसान झालं.
पॉंडिचेरी इथल्या पिक्सी एंटरप्राइजेसने विमानतळ झोनमध्ये दहा दारू दुकानांसाठी परवाने मिळवले. कंपनीला एन ओ सी न मिळाल्याने दिल्ली सरकारने या कंपनीला जमा केलेले तीस कोटी रुपये परत केले. हे दिल्ली उत्पादन शुल्क दोन हजार दहाच्या नियमांचं उल्लंघन होतं. दिल्लीला लागून असलेल्या हरियाणामध्ये पाच ऑक्टोबर रोजी मतदान होणार आहे. आठ ऑक्टोबरला निकाल लागणार आहे. हरियाणात आम आदमी पक्ष आणि काँग्रेसमध्ये युती नाही. आप सर्व नव्वद जागांवर निवडणूक लढवत आहे. केजरीवाल यांच्याकडे प्रचारासाठी जवळपास पंचवीस दिवस असतील. त्यांना सहानुभूतीची मतं मिळू शकतात असं बोललं जात आहे आणि केजरीवाल सुद्धा त्याचा पुरेपूर फायदा उचलणार हे नक्की आहे. केजरीवालांना जनतेची सहानुभूती मिळेल का? सीबीआयने त्यांना अडकवण्यासाठी अटक केली की खरंच केजरीवाल दोषी होते? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रेमामुळेच आम्ही नऊ हजारांचा टप्पा ओलांडलेला आहे आणि दहा हजारांकडे वाटचाल करत आहोत. आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल धन्यवाद.